नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनेलवर आज आपण पाहणार आहोत ब्रेडपासून गुलाबजाम. ब्रेडचे गुलाबजामुन करण्यासाठी मी सात ते आठ ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. एक वाटी साखर, दूध एक वाटी घेतले आणि त्याच्यानंतर ह्या बघा वेलची आहेत, या मी अशा झाकण ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये थोडेफार केशरचे तुकडे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. मी चार पाच घेतलेले आहेत आणि हे तूप आहे, आपल्याला यातलं दोन चमचे तूप लागणार आहे. आता आपण पहिल्यांदा ब्रेडच्या स्लाइस कट करून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण सुरीच्या साहाय्याने अशा त्याच्या कडा कट करून घेणार आहोत. ज्या ब्राऊन कडा आहेत त्या सगळ्या कट करून घ्यायच्या. हे बघा, ह्या अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्याने पहिल्यांदा सगळ्या ब्राऊन कडा कट करून घेते मी. सगळ्या ब्रेडच्या याच पद्धतीने मी कडा कट करून घेणार आहे. याचे बघा आपण असे स्लाइस कट करून घेतलेले आहेत. आता याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. जास्त बारीक करत बसायचं नाही, हे असं तुकडे करून घ्यायचे. आणि हे सगळं आपण काय करणार आहोत, मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेणार आहोत. आता हे तुकडे सगळे मी मिक्सरच्या भांड्यातून एका फिरवून अशा पद्धतीने मी ब्रेडचा मिक्सरमधून चुरा करून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे किंवा एक दीड चमचा तूप टाकणार आहोत. हे पहा, हे मी तूप टाकले. आता हे तूप व्यवस्थित घोळवून घ्यायचं. तूप व्यवस्थित घोळवून घेतलंय. आता त्यामध्ये थोडं थोडं करून मी दूध घालणार आहे. सुरुवातीला मी तीन चमचे दूध घातले आणि आता ते मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं. दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचं. आणि आपण जसा चपातीला गोळा करतोय तसा गोळा करायचा. गोळे होतील असं इतपत घट्ट ठेवायचं, जास्त पण घट्ट करायचं नाही किंवा जास्त पण पातळ करायचं नाही, नाहीतर गोळे व्यवस्थित होणार नाहीत. काही जण सोडा घालतात यामध्ये, पण मी कधीच सोडा घालत नाही, कारण ब्रेडमध्ये ऑलरेडी ईस्ट असते, त्यामुळे सोडा घालायची गरज नाही. सोडा जर घातला तर तेलात गोळे फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी कधीही सोडा वापरत नाही. बघा, अशा पद्धतीने मळून घ्या. तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रुट्स मिक्स करायचे असतील, काजू, बदाम, पिस्ता, ते सुद्धा कट करून ह्या पिठातच जर मळून घेतले तर छानच होते. काही जण गुलकंद घालतात, तो गुलकंद पण तुम्ही घालू शकता ह्यामध्ये. असा एकसंध करून घ्यायचा. हा बघा, हा गोळा मस्त तयार झालाय आपला, व्यवस्थित तयार झालाय. जास्त पण असा घट्ट नाही किंवा जास्तही पातळ नाही. आता हा आपण एक दहा मिनिटं झाकून ठेवणार आहोत.
आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण पातेल्यामध्ये गॅस चालू करून एक वाटी साखर घेतलेली आहे. एक जितकी साखर आहे तेवढंच मी पाणी घेते बघा. एक वाटी साखर घेतले, त्याच्यासाठी एक वाटी पाणी ओतलंय. त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे जरा जादाच पाणी घ्यायचे एक वाटीला. हे बघा, सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवलाय आणि अशी पाण्याला उकळी येऊ दिल्या. पाण्याला उकळी आल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं, साखर विरघळत असल्याचे आपल्या लक्षात येतं. आणि त्यानंतर एक पाच मिनिटं ते पाच ते दहा मिनिटं आपण काय करणार आहोत, मंद गॅसवर उकळी येऊ देणार आहोत. आणि त्याच वेळेला आपण त्यामध्ये टाकणार आहोत केशर आणि वेलची पावडर. हे बघा, हे केशर आणि वेलची पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने एक पाच मिनिटं आपण या मिश्रणाला उकळी येऊ देणार आहोत. गॅस मंद केलेला आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. हे पाक पाहू शकताय तुम्ही, त्याचा जरासा कलर बदललेला आहे. गुलाबजामुन करताना पाक एक तारी करायचा नाही, दोन तारी करायचा नाही किंवा कच्चा सुद्धा ठेवायचा नाही. आपल्याला मीडियम पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, असा लालसर जरासा कलर आला की आपण गॅस बंद करणार आहोत. यासाठी बिनतारी एक तारी असा पाक करायचा नाही, मीडियम पाक करायचा आहे आपल्याला. जास्त कच्चा पण नाही आणि जास्त पक्का पण नाही, मध्यम पाक करून घ्यायचा आहे. हा ब्रेडचा भिजवलेल्या पिठाचा गोळा आहे, त्याच्या आता आपण छोटे छोटे गोळे वळून घेणार आहोत. हे बघा, जसा पेढा वळतोय त्या पेढ्याप्रमाणे असे एकसंध करून गोळे वळून घ्यायचे. हे बघा, असा पेढा वळतोय तसे गोळे वळून घ्यायचे. लहान मोठी साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज ठेवू शकताय. गोळा कुठेही फुटता कामा नये, असे एकसंध करून ज्याप्रमाणे आपण पेढा वळतो तसे गोळे करून. हे बघा, हे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. माझे आठ ब्रेडचे सोळा गोळे झालेले आहेत. तुम्हाला जितके गुलाबजामुन करायचे तितके जास्त तुम्ही ब्रेड घेऊ शकताय. आता आपण हे ब्रेडचे गोळे सगळे डीप फ्राय करून घेणार आहोत तेलातून. हे पहा, कढईतलं तेल कडकडीत गरम झालंय. कडकडीत तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि त्यामध्ये आपण गुलाबजामुन टाकून घेणार आहोत.
गुलाबजामुन हाय फ्लेमवर तळून घ्यायचे नाहीत, लो फ्लेमवरच तळायचे, म्हणजे वरचा पोर्शन व्यवस्थित तळला जातो आणि त्याचबरोबर आतलाही पोर्शन व्यवस्थित तळला जातो. काही मिनिट आपण असंच ठेवणार आहोत आणि खालची बाजू भाजून होत आले हे लक्षात आल्यानंतर आपण ते पलटणार आहोत. इथे एक माझी टीप सांगायची राहिली मगाशी की आपण जे पीठ मळलंय त्यामध्ये ज्या वेळेला तूप घालतो ते तुपाचं प्रमाण तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकताय, पण जर जास्त तूप झालं तर हे गोळे तेलात वितळण्याची पण शक्यता दाट असते, त्यामुळे तूप थोडं कमीच घाला. हलकेसे बुडबुडे कमी झालेत, आता आपण त्याला हलक्या हाताने पलटून घेणार आहे. हे बघा, खालची बाजू थोडीशी नॉर्मली लाल झाली आहे. एक एक गुलाबजामुन असं आपण पलटून घेतोय. सगळे गुलाबजामुन व्यवस्थित पलटून झालेत. आता खालची बाजू एक थोडा वेळ शेकू द्यायची आणि त्यानंतरच आपण हलवणार आहोत. सारखं त्याला हालचाल करायला लावायची नाही, सारखं हलवायचं नाही. आधेमध्ये अशा पद्धतीने हलवत राहायचं, खालीवर खालीवर करायचे गुलाबजामुन. बघा सोनेरी रंग येत आहे. जास्त त्याला हलवायचं नाही, हळूहळूच हलवत जायचं, स्मूथ हाताने हलवायचं. हे बघा ब्राऊन कलर यायला चालू झालाय. हा असा ब्राऊन कलर यायला लागला की आपण तेलातून अलगदपणे आपण गुलाबजामुन वेगळे करून घेणार आहोत. हे पहा, सगळं तेल निथळून घ्यायचं अशा पद्धतीनं आणि असा ब्राऊन कलर आला की मगच त्या तेलातून आपण काय करायचे, काढून घ्यायचे. सगळं तेल निथळून घ्यायचं असं. हे आपले सगळे गुलाबजामुन ब्राऊन कलरवर फ्राय करून झालेले आहेत. आता आपण ते कोमट पाक असताना त्या कोमट पाकामध्येच टाकणार आहोत. पाक कोमट असतानाच त्यामध्ये आपण हे आता गुलाबजामुन टाकून घेणार आहोत. आता हे गुलाबजामुन आपण एक तासासाठी व्यवस्थित मुरण्यासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. हे पहा, एक तासानंतर गुलाबजामुन कसे झालेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. झटपट होणारे ब्रेडचे गुलाबजामुन तयार आहेत. रेसिपी करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही केलेले गुलाबजाम कसे झाले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी धन्यवाद.